श्रोते हो, नमस्कार. मी सौ राधिका भांडारकर, पुणे. मनस्पर्शी साहित्य समूहाच्या यूट्यूब चॅनलवर मी आपले मनापासून स्वागत करते. मनस्पर्शी साहित्य समूहाच्या अध्यक्षा माननीय मानसीताई पंडित यांस भाऊबीजेची सप्रेम भेट म्हणून आयोजित केलेल्या राज्यस्तरीय लेखस्पर्धेत लाडक्या बहिणीला भेट हवी दानाची नाही मानाची हा विषय दिलेला होता आणि या विषयांतर्गत मी मानसुमने हा माझा लेख लिहिलेला होता आणि आपणास सांगण्यास आनंद वाटत आहे की माझ्या या लेखाला प्रथम पारितोषिक मिळालेलं आहे. त्यामुळे प्रथम मी मनस्पर्शी साहित्य समूहाचे मनापासून आभार मानते, तसेच स्पर्धा परीक्षकांचे सुद्धा मनापासून आभार मानते आणि माझ्या या मानसुमने लेखाचं अभिवाचन आपणासाठी सादर करते. मानसुमने. सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती, ओवाळीते भाऊराया, वेड्या बहिणीची वेडी ही माया. या ओळी वातावरणातून कधीही लहरत आल्या की कान आणि मन तृप्त होतं. बहीण हा शब्द कधी एकट्याने येतच नसावा. अदृश्यपणे बहीण या शब्दाबरोबर भाऊ हा शब्द असतोच आणि ज्या ज्यावेळी बहीण भाऊ असा जोड शब्द उच्चारला जातो तेव्हा नकळत त्याभोवती मायेची, प्रेमाची, भावबंधनाची झालर सहजपणे विणली जाते. हिंदू संस्कृतीत बहीण भावाच्या या नात्याला अपरंपार महत्त्व आहे आणि हा ममतेचा रेशीमबंध सदैव जपला जावा म्हणूनच रक्षाबंधन, भाऊबीज यासारखे सण बहीण भावामधली प्रेमाची गाठ अतूट राहण्यासाठी साजरे केले जातात. परंपरा आणि संकेतात गुंतलेला हा भावनिक धागा अशा रीतीने जपला जातो. अर्थात बहीण भावाचं सांस्कृतिक पातळीवरचं हे नातं असं असावं अशी सामाजिक अपेक्षा आहे. प्रत्यक्षातले अनुभव कदाचित निराळे असू शकतात. मुळातच नाती टिकवणं, नाती जपणं, नात्यातला बंध पाळणं, नात्याला अधिक सुंदर करणं या गोष्टी आजच्या यंत्रयुगात मात्र काहीशा धूसर झालेल्या जाणवतात. जगण्याच्या कल्पनाच बदललेल्या आहेत का? की यांत्रिकतेत, कमालीच्या गतिमानतेत, स्पर्धेच्या युगात, स्वातंत्र्याच्या अफाट कल्पनेत स्थळ काळानुसार कुठेतरी या संकेतांनाच नकळत पायदळी चिरडले जात आहे का? एक हजारों में मेरी बहना है, सारी उमर हमें संग रहना है, हे फक्त आता गाण्यापुरतंच उरलं आहे का?
पण या साऱ्या सांस्कृतिक पारंपरिक प्रश्नांची उत्तरे शोधण्यापूर्वी एक गमतीदार विचार मनात येतो, तो सध्या राजकीय क्षेत्रात गाजत असलेल्या लाडकी बहीण या शब्दसमूहामुळे. वास्तविक या लेखाला मला कुठलंही राजकारणी स्वरूप नक्कीच द्यायचं नाही आहे अथवा राजकारणावर टीका करण्याचा माझा हेतूही नाही. पण समाजात जगत असताना जगणं आणि राजकारण याची फारकत कशी करणार? शिवाय एका राजकीय पक्षाकडून लाडक्या बहिणीला मिळणारं हे अनुदान नक्की कशासाठी, हा प्रश्न दुर्लक्षित कसा काय करणार? आवळा देऊन कोहळा काढण्यासारखं नाही का वाटत हे? घ्या अनुदान, करा मतदान अशी एक अंतस्थ घोषणा नाही का ऐकू येत? भेटीत दानाची भूमिका असेल, पण या दानात बहिणीचा मान सन्मान खरोखरच राखला आहे का? आणि तसं असेलच तर मग पुढचा अत्यंत महत्त्वाचा आणि ज्वलंत प्रश्न निर्माण होतो तो महिलांच्या सुरक्षिततेविषयी. प्रत्येक मिनिटाला 3 ते 5 बलात्कार होत असलेल्या आपल्या देशात लाडकी बहीण या शब्दरचनेला कुठला अर्थ प्राप्त होतो? 1500 रुपयाची भेट तिच्या खात्यात जमा करा आणि तिच्या स्त्रीत्वाचे, स्वाभिमानाचे, अस्तित्वाचे धिंडवडे पाहत राहा. परवाच मी माझी मदतनीस कविता हिला सहज विचारलं, का गं, तू लाडकी बहीण योजनेत तुझं नाव नोंदवलंस की नाही? तेव्हा तिने ताठ मानेने डोळे रोखून माझ्याकडे पाहिलं आणि ती म्हणाली, ताई, मला दान नकोय, मला मान हवाय. घरोघरी ती काम करते, चार पैसे कमावते, मुलाच्या शिक्षणाचे स्वप्न पाहते आणि दारुड्या नवऱ्याचा रोज मार खाते. रस्त्यातून चालत येताना तिला असंख्य विकारी नजरा झेलाव्या लागतात. तेव्हा कुठे जातो हा लाडक्या बहिणीचा भाऊ आणि त्याच्या मनगटावर असंख्य भगिनींनी रक्षाबंधनाच्या दिवशी बांधलेले ते धागे? ओवाळणीच्या ताटात दिलेल्या भाऊबीजेतून बहिणीला हवा असतो विश्वास. भेटीत केवळ काहीतरी दिल्याचा भाव नको, राखला जावा तिचा मान, जपली जावी तिची सक्षमता, तिचा जगण्याचा अधिकार, तिची आत्मनिर्भरता. महिला सक्षमतेच्या विविध कायद्यांची अंमलबजावणी आणि कायद्याचे ज्ञानदान तिला मिळावे. वडिलोपार्जित मालमत्तेतला तिचा हक्क तिला सन्मानाने मिळावा. तिच्या स्त्रीधनाची बूज राखली जावी. एका ओवाळणीने तिला लाचार किंवा उपकृत करून एक प्रकारच्या अदृश्य दास्यात बांधण्यापेक्षा तिच्यासाठी सन्मानाची दालनं खुली करून द्या.
जिथे नसतील हिंसा, मानहानी, निर्भत्सना, अत्याचार, तिच्या देहाची केलेली लक्तरे, तिच्या जन्माची झालेली हेळसांड, तिथे फक्त असावी मानाच्या सुमनांची शुद्ध मोकळी उधळण. अपेक्षा ही आहे, नुसत्या दानाची नव्हे तर सन्मानाची. श्रोते हो, कसे वाटले आपल्याला माझे अभिवाचन? आपल्याला जर आवडले असेल तर आपण मनस्पर्शी साहित्य समूहाच्या यूट्यूब चॅनलवर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.